दृष्टीने लियाकत शांचं जे राजकारण चाललेलं होतं ते जर तुम्ही बघितलं तर ते खूप सर्वपक्षीय, अपक्ष असतील तरी ते सर्वपक्षीय असं राजकारण करतायत आत्ताच्या घडीला. ते सामाजिक सलोखा फक्त मुस्लिम फॅक्टर चालवून हा तो कुठे ना कुठे बिघडवायचा प्रयत्न करतायत. ते कम्प्लिटली भाजपची स्लीपिंग सेल असल्यासारखी कामं करतायत हे माझ्या लक्षात आलं. कारण का ते रमेश कदम जे आहेत माजी आमदार, त्यांच्यावर ते 10 वर्षापूर्वी त्यांनी काय केलं, नगरपालिकेमध्ये कसं काम नाही केलं ह्याच्यावर ते टीका करतायत. आणि जे इमिजिएट सुरेखा खेराडे मॅडम ज्या भाजपच्या नगराध्यक्ष होत्या ते त्यांच्याबद्दल काही बोलत नाहीत. त्यानंतर प्रशासन हे सुरू झालं नगरपालिकेमध्ये, त्याच्यामध्ये आपण बघताय की महायुतीची सरकार आहे, त्याच्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये देखील बीजेपी गव्हर्नमेंट आहे, एनडीए गव्हर्नमेंट रूल करते, तर ते त्याच्यावर काहीच बोलत नाही, त्याच्यावर ते भाष्यच करत नाही. ते फक्त 10 वर्षापूर्वीचा इतिहास तो रेटताय काँग्रेस गव्हर्नमेंटच्या वेळेला, एनसीपी गव्हर्नमेंटच्या वेळेला. तर मला असं वाटतं की त्यांचं प्लॅनिंगच हे होतं की म्हणजे आमचे पदाधिकारी जे होते ते मला आमच्या ज्या पदाधिकारी आहेत निर्मला जाधव ज्या 8 नंबर विभागातून आणि आमच्या तालुका अध्यक्ष आहेत त्या उभ्या आहेत, तर ते त्यांच्यासाठी पण ते म्हणत होते, त्या सजून धजून आल्या, महिला घेऊन आल्या, एबी फॉर्म घेऊन गेल्या. त्याच्यानंतर अजून एक महिला आली, म्हटलं मॅडम तुम्हाला कुठून द्यायचं, ते बोलले नाही ह्यांना पण 8 नंबर. म्हटलं निर्मला तरी आत्ताच गेली इथं फॉर्म घेऊन, तर त्यावेळी नाही नाही तिला आपण सांगूया मागे घ्यायला. तर म्हटलं असं होणार नाही, जेवढे पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांना आम्ही दिलं. जिंकणं हारणं हे दुसरं आहे, लढाईत उतरल्याशिवाय तुम्ही जिंकू पण शकत नाही आणि हारू पण शकत नाही. हा निवडणुकीचा किंवा लढाईचा हा रूल आहे. आणि काँग्रेस पक्ष हा इकडे जिवंत ठेवणं, लढवणं, ह्या सगळ्या गोष्टी त्या दृष्टीने मी हा डिसिजन घेतला. आणि त्यानंतर मला त्यांच्या ह्या ज्या काय वाटचाली होत्या ह्या मला डाऊटफुल वाटल्या आणि त्यामुळे मी हा डिसिजन घेतला. ते खूप चुकीचं आहे. मला प्रदेश अध्यक्षांकडनं किंवा कशावरून कोणाचाही फोन वगैरे काही आलेला नाही अद्यापी, आणि ते त्यांच्या मनचं काय बोलताय ते मला समजत नाहीये. जर सुधीर शेठ शिंदेना जर हा फॉर्म दिला नसता तर आता काँग्रेसच्या हाताचा पंजा हा नगर परिषदेच्या इलेक्शनला हा कुठे स्टँड झाला नसता. आणि ह्याचं उत्तर मला खूप प्रामुख्याने द्यायला लागलं असतं आणि टार्गेटेड ह्या गोष्टी ऑपोजिशननी देखील केलं असतं, आमच्या पक्षाच्या वरिष्ठांनी पण विचारलं असतं की तुम्ही एवढ्या बोंबा मारताय, एवढं जर तुम्ही स्टँड ठेवताय तर तुम्हाला काहीच तुम्हाला मॅनेज करताना आलं नाही का, म्हणून मी हे डिसिजन घेतलं.